मुख्यमंत्री यांनी क्षणाचाही विलंब न करता राजीनामा द्यावा संजय कोकाटे टेंबुर् नौदलाने उभारलेले महाराष्ट्राचे आराध्य दैवत मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा जेम तेम आठ महिन्यांपूर्वी अनावरण झालेला पुतळा कोसळला या घटनेचा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करून सरकारच्या विरोधात निदर्शने व घोषणाबाजी करून शेलक्या शब्दात निषेध करण्यात आला यावेळी करमळा चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडी व सामाजिक संघटनांच्या वतीने निदर्शने करण्यात आली एकच प्रायचित्त घ्यावे मुख्यमंत्री यांनी क्षणाचाही विलंब न करता राजीनामा द्यावा असे यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते संजय कोकाटे यांनी मागणी केली तर यावेळी संजय घाटणेकर म्हणाले की बोगस कामे करणाऱ्या व कमिशन खाऊ ठेकेदारी सरकारवरती जोरदार ताशेरे ओढलेत निषेध केला तर शिवसेनेचे से टेंभुर्णी शहरात प्रमुख सुरेश लोंडे म्हणाले की सरकार प्रसिद्धी नादी लागलेले सरकार आहे अशा सरकारने राजीनामा द्यावा तर राष्ट्रवादी माढा तालुका अध्यक्ष औदुंबर महाडिक देशमुख म्हणाले की अशा अपयाशी सरकारला शिवप्रेमी कदापि माफ करणार नाहीत लवकरच चारी मुंड्यांवर पाय दिल्याशिवाय राहणार नाही यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष सचिन जगताप यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारणाऱ्या कंत्राटदार व संबंधित अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करा अन्यथा संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही अशा शब्दात तीव्र निषेध व्यक्त केला यावेळी राष्ट्रवादीचे नेते संजय कोकाटे राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष औदुंबर भाऊ महाडी देशमुख अकोलेचे नेते भारत नाना पाटील संजय पाटील घाटणेकर संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन जगताप राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील वरवडे युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संजय पाटील टेंभुर्नी शिवसेना शहर प्रमुख सुरेश भाऊ लोंढे सापटनेटेचे दत्तात्रय ढवळे सामाजिक कार्यकर्ते गोरबबाप्पा देशमुख टेंभुर्णीचे माजी उपसरपंच बलभिमाप्पा लोंढे टेंभुर्णी ग्रामपंचायत सदस्य परमेश्वर खरात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मयूर काळे जनशक्ती संघटनेचे विठ्ठल आबा मस्के टेंभुर्णी ग्रामपंचायत सदस्य सुधीर पाटील शिवसेनेचे प्रमुख संतोष खैरमुळे प्रशांत सोनवणे संभाजी ब्रिगेडचे तालुका संघटक नितीन मुळे गटप्रमुख दादा देशमुख शहर अध्यक्ष सचिन खुळे सतीश चांदगुडे चेअरमन विलास देशमुख सामाजिक कार्यकर्ते भीमराव बंडगर व्यापारी संघटनेचे पपेश पाटील तेजस निंबाळकर संदीप कुटे दत्ता खडके आझाद फाउंडेशनचे शहर अध्यक्ष अजित शेख भैया शेख भारत नवले बाबा महाडिक योगेश महाडिक दामोदर लांबकाने पांडुरंग महाडिक सचिन देशमुख मिटू देशमुख जयवंत कोळपे योगेश साळुंके सुदर्शन गायकवाड गजानन गायकवाड विठ्ठल साळुंके संजय टाकतोडे तुकाराम पाटील पिंटू पाटील सचिन जाधव यांच्यासह विविध पक्ष सामाजिक संघटनांचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी सदाशिव पवार टेंभुर्णी काही गडबडीने ह्या सरकारने भ्रष्ट सरकारने मालवणे उभा केलेला महाराजांच्या पुतळ्याचं जे पुतळा कोसळला त्याचा मी माडा तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने जाहीर निषेध करतो या छत्रपती शिवाजी महाराजाने गडकिल्ले साडे तीनशे बांधले होते ते आज भक्कमपणे उभे आहेत आणि ह्यांच्या काळात आठ महिन्यात आठ महिन्यापूर्वी बांधलेले यांना म्हणजे यांच्या काळात कोसळतेत ह्या भ्रष्ट सरकारची एसआयटी मार्फत चौकशी करावी आणि एवढं बोलून मी थांबतो मला बांधला होता त्या त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरांनी निक निकृष्ट दर्जाचं काम केलं आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे तर मी एवढंच बोलेन माडा तालुक्याच्या वतीनं की या सरकारनी लवकरात लवकर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा द्यावा आणि मी या महाराजांचा जो पुतळा ज्या कॉन्ट्रॅक्टरांनी आ... सगळं बांधलं होतं त्याला कडीत कडी सजा व्हावी व्हावी आणि त्याची एस आय मार्फत चौकशी व्हावी शिवाजी महाराजांच्या राजपूट किल्ल्यावरील पुतळ्याचे जे दुर्दशा झाली जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे असं आहे तर आहेच परंतु मुख्यमंत्री म्हणतात की महाराजांचवच आहे आणि कसलाही अनुभव नसल्या नसलेल्या व्यक्तीला जवळच्या व्यक्तीला ठाण्यातल्या व्यक्तीला त्या पुतळ्याचं काम दिलं त्या व्यक्तीला कुठल्याही पुतळा बनवण्याचा मोठं अनुभव नाही हा अशा प्रकारचे पुतळे बनवताना कमीत कमी तीन वर्ष लागतात पण ह्या आपले बा महाशयाने आठ महिन्यात सहा महिन्यात तो पुतळा उभा केला तो निक दर्जाचा केला आणि याला कारण देतात मुख्यमंत्री पंचेचाळीस एसचे किलोमीटरच्या वेगानं वारं गेलं त्याचा पुतळा मग तुम्ही तो वारं वाहता सांगू ज्ञात आहे मग तो त्याच्या अनुषंगानं पुतळा भक्कम त्या पद्धतीने का केलं नाही का नवीन नौक्या माणसाला काम दिलं अशा नोक्या माणसाला काम देणं कितपत योग्य होतं तर ह्या नौक्या उद्योग नौका नौका माणूस पुतळा बनवताना त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आणि घाई गडबडी केली आणि मोदीचे हात लागेल मग ते जे कामं ढसावं लागले मोदीच्या कामानं विमानतळ पडलं म्हणजे मोदीच्या एकटेच्या पूजेनं विमा राम मंदिर गळायला लागलं मोदीच्या प हात लागल्यानं पुतळा पडला आणि महाराष्ट्राचे आर्दैवत आजपर्यंत इतिहासात कधी झालेलं नाही सत्तर वर्षापूर्वी काँग्रेसनं बांधलेला पुतळा आजही जवळ डोलानं पडला असा दिमागात आहे सवा महाराजांनी बांधलेला पुतळा आजही दिमागात आहेत शंभर वर्षाची परंपरा असलेले पुतळे कधीही त्याला डंक लागत नाही आणि हा पुतळा सहा महिन्यात पडला नव्हे हा त्यामागचे अनाजी पंथाची नीती असावी हे मग कुठलं राजकारण असावं आणि वास्तविक आता जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज याचा जर पुतळा पडत असेल तर या तिघांनाही या तीन महाराजांना या गादीवर बसण्याचा अधिकार नाही तरी त्वरित राजीनामा देऊन अपय उतार व्हावं अन्यथा यांना महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता शिवभक्त त्यांना उतर केल्याशिवाय राहणार नाही त्यांचा शिवसेना टेमणूक शहरच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं मराठा तालुक्याच्या ता वतीनं ता आणि तीव्र शब्दात संताप्त करून निषेध करतो हेच जय महाराष्ट्र या देशामध्ये ना खाऊंगा ना खाणे दूंगा म्हणून या देशामध्ये दे नरेंद्र दे दे मोदी सत्तेवर आले परंतु या दहा वर्षामध्ये आपण जर बघितलं तर त्यांनी आणि त्यांच्या सगळ्या लोकांनी केलेला भ्रष्टाचार हा कुठून कुठून वर येतोय हे जर आपण बघितलं तर अगदी रस्त्याला रस्ते, रस्ते पडतायत पूल कोसळतायत वाटेल तेवढं म्हणजे त्याचा भ्रष्टाचार जसा एखादा रोग फुटून बाहेर यावा प्रकारे फुटून यायला लागला आहे परंतु काल त्यांनी हे ते राजकारण करत असताना महापुरुषांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा त्याचं श्रेय घेण्यासाठी केवळ आठ महिन्यामध्ये हा पुतळा उभारण्याचं घाई गडबडीत पुतळा उभारून त्याचं उद्घाटन करायचं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केलं आणि या महापुरुषाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जे संबंध देशाचा आणि जगाचं दैवत आहे यांचा पुतळा कोसळणं ही अत्यंत निंदनीय बाब आहे त्यामुळं मी सर्वात पहिल्यांदा माडा तालुका महाविकास आघाडीचा आघाडीच्या वतीनं या सरकारचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि या सरकारने विना विलंब पाय व्हावा अशा प्रकारची मागणी केली जगातला सर्वात पहिला पुतळा राजश्री शाहू महाराज यांनी पुण्याच्या या कॉलेजच्या समोर उभा केला तो आजही अबाधित आहे त्याचा सदा टवकाही हल्लेला नाही परंतु गेल्या दहा बारा वर्षापासून जे काय देशात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली जे सरकार उभा राहिलेलं आहे राज्यात फडणवीसांच्या नेतृत्वाखाली जे सरकार उभं आहे त्या सरकारनं माननीय देशाच्या प्रधानमंत्र्यांना उद्घाटन केलेल्या या शिल्पाचं जर अशा पद्धतीने आठ महिन्यामध्ये शिल्प पडत असेल आणि त्या ठिकाणी महाराजांचं जर अवमान होत असेल तर देशातल्या कामाची काय प्रचितीची कामं असतील काय प्रतीची कामं असतील याचा विचार देशातल्या नागरिकांनी करायची वेळ आलेली आहे देवेंद्र फडणवीसांनी राज्य सरकार फक्त आपले जातभाई आपले नातेवाई पोसायसाठीच ते सरकार सत्तेवरती त्यांनी आणलेलं आहे असाच प्रश्न पडतो कारण कालचा जो काही चोवीस वर्षाचा तरुण आहे आपते म्हणून त्यालाही शिल्पाचं काम दिलं गेलं आणि कुठलीही कलाकृती याच्यासाठी अगोदरच निवेदन दिले होते छत्रपती संभाजीराजे समस्त शिवप्रेमींनी या शिवशिल्पाला विरोध केला होता परंतु सरकारने याच्याकडे दुर्लक्ष करून काही गडबडीत उद्घाटन केलं आणि कालचा हा सगळा बदनामीचा प्रकार झाला हा गेल्या एकशे पंचवीस वर्षामध्ये पहिल्यांदा घटना घडलेली आहे कोणत्या तरी महापुरुषाचा प्रतिमा या ठिकाणी उभा केलेली आठ महिन्यामध्ये पडली या समस्कृतीचा समस्त शिवप्रेमीमध्ये प्रचंड तीव्र संताप आहे आणि हे जे पुतळा उभा करणार आहे ती जोपर्यंत आम्ही पाडत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार या सरकारने जो, सरकार जो पुतळा उभा केला तो आठ महिन्यामध्ये कोसळला छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे महाराष्ट्राचे आणि देशाचे एक आराध्य दैवत आहे आणि हा पुतळा कोसळल्यामुळं महाराष्ट्राचे आणि पूर्ण आपल्या देशाची नाचक्की झालेली आहे याला एकच प्रायचित हे सरकार ह्या सरकारने घ्यावं ह्या सरकारनं एक सारकार, क्षणाचा हो, पाय उतार हो, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी आमची मागणी मालवण नेते जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला होता त्या जो निकृष्ट दर्जाचं काम केलं त्याच्यामुळं हा पुतळा पडलेला आहे तर मी महाविकास आघाडी माडा तालुका च्या वतीनं प्रथम मी जाहीर निषेध करतो कारण आपण बघितलं या माडा आज ह्या राज्यातील लोकसभा डोळ्यासमोर ठेवून काही गडबडीमध्ये ह्या पुतळ्याचं अनावरण देशाचे पंतप्रधान यांच्या हस्ते करण्यात आलं होतं कारण आज त्यांनी त्यांच्या ते लक्षात आलं होतं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण केलं तर आपल्याला या महाराष्ट्रामध्ये लोकसभेला चांगला प्रतिसाद मिळत पण गेल्या निवडणुकीमध्ये आज जनतेनं त्यांची जागा त्यांना दाखवून दिलेली आहे एकीकड या राज्याचे गृहमंत्री आज या ठिकाणी सांगतात की राजकारण करू नका आज महिलावरती अत्याचार होत आहेत आज आमच्या महिलावरती लाठीचार्ज होतोय आज आपण बघितलं संसदेत आज कामाचा कुठल्या क्वालिटीचा दर्जा नाही कारण संसद सुद्धा आज त्या ठिकाणी गळती आहे या ठिकाणी अयोध्येमध्ये रामाचं मंदिर उभारलं त्या ठिकाणी रामाचं मंदिर सुद्धा त्या ठिकाणी गळती लागलेलं आहे या सरकारच्या काळामध्ये जे जे कामं जे टेंडर झाली एक ही काम क्वालिटीचं झालेलं नाही निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे त्याच्यामुळे मी माडा विधानसभा महाविकास आघाडीच्या वतीनं प्रथम मी जाहीर निषेध करतो महाराष्ट्रामध्ये अशी घटना कधीही घडली नव्हती की फक्त सात साडेसात महिन्यापूर्वी उद्घाटन केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा पुतळा कोसळावा आणि देही देशाचे पंतप्रधान यांनी उद्घाटन केलेल्या ज्या शिस्तीच्या लष्कराच्या नौदलाने तयार केलेल्या तर ही कधीही न घडलेली अशी घटना आहे आपण ऐकतो की नवीन बांधलेली संसद गळते राम मंदिर गळते आणि हा आता पुतळा पडलेला म्हणजे या देशातल्या लोकांना वेड्यात काढण्यासाठी उद्घाटनाचा घाट कसा घाई केला जातो आणि कमिशन घेऊन कसे कॉन्ट्रॅक्टर नवीन नवीन लोकांना एवढं मोठं जबाबदारीचं काम सुद्धा सत्तावीस का अठ्ठावीस वर्षाच्या आपटे नावाच्या माणसाला दिलं जातं महाराष्ट्र कुठं चाललंय ला, दिसायला लागले आणि खऱ्या अर्थाने ह्या कमिशन सरकारचा आणि प्रसिद्धीच्या नादाला लागलेल्या नरेंद्र नरे नरे मोदीचा आम्ही आज धिक्कार करतो महाराष्ट्रातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा